पोषण भी पढाई भी अंगणवाडी सेविकांसाठीच्या आयोजित दोन बॅचमध्ये पार पडलेल्या या प्रशिक्षणाचा उद्देश सेविकांचे क्षमतावर्धन करून अंगणवाड्यांना पोषणासोबतच दर्जेदार पूर्वशालेय शिक्षणाचे केंद्र बनवणे हा होता. या उपक्रमाची सुरुवात 10 मे 2023 रोजी करण्यात आली असून यामध्ये पढाई पोषण आणि पोषण भी पढाई भी अशी तीन सत्रे घेण्यात आली. महिला व बालविकास मंत्रालयाने राबवलेल्या या कार्यक्रमाचा हेतू अंगणवाड्यांना फक्त पूरक आहार केंद्र न ठेवता पोषण अधिक शिक्षण केंद्र बनवण्याचा आहे. 0 ते 6 वर्ष वयोगटातील मुलांच्या शारीरिक, बौद्धिक, सामाजिक, भावनिक व भाषिक विकासासाठी उच्च दर्जाचे 2 तासांचे पूर्वशालेय शिक्षण देणे, खेळावर आधारित मातृभाषेतील शिकवणी, स्थानिक शैक्षणिक साधनांचा वापर तसेच पालक व समुदायाचा सक्रिय सहभाग वाढवणे यावर या प्रशिक्षणात भर देण्यात आला. लहान वयात मेंदूचा 85% विकास होत असल्याने पोषणासोबतच शिक्षणाची भक्कम पायाभरणी करणे अतिशय महत्त्वाचे असल्याचे यावेळी स्पष्ट करण्यात आले. या प्रशिक्षणाचे नियोजन प्रकल्प अधिकारी विजय खोमणे तथा मुख्य सेविका शैला धुमाळ, शीतल ढेपे, सुनीता बनसोडे, सविता जगताप यांनी केले. मुख्य प्रशिक्षक म्हणून जिल्हा समन्वयक नितीन थोरात, वर्षा कुलकर्णी यांनी नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020, राष्ट्रीय शैक्षणिक आराखडा 2022, बाल शिक्षण कृती दल समिती अहवाल 2023 तसेच नवचेतना व आधारशीलता अभ्यासक्रमांची सविस्तर माहिती दिली. या उपक्रमात एकूण 192 अंगणवाडी सेविकांना प्रशिक्षण देऊन अंगणवाड्यांमधील शिक्षण व पोषणाच्या गुणवत्तेत लक्षणीय सुधारणा घडवण्याचा संकल्प व्यक्त करण्यात आला.
नमस्कार, मी डॉक्टर विजय कडबाळ खोमणे, बालविकास प्रकल्प अधिकारी, सोलापूर शहर पूर्व या प्रकल्पाचा बालविकास प्रकल्प अधिकारी आहे. आज महिला व बालविकास विभागामार्फत जिल्हा परिषद सोलापूर अंतर्गत बालविकास प्रकल्प अधिकारी सोलापूर शहर पूर्व या कार्यालयाच्या एकूण 192 अंगणवाडी सेविकांना आज आपण इथे पोषण भी पढाई भी या कार्यक्रमाअंतर्गत 3 दिवसाचं प्रशिक्षण सत्र आयोजित केलेलं आहे. या 3 दिवसाच्या प्रशिक्षण सत्रामध्ये राष्ट्रीय शिक्षण नीती जी आहे 2020ची, त्या अंतर्गत 2023च्या पोषण भी पढाई भी या कार्यक्रमाअंतर्गत कुपोषण मुक्तीबरोबरच मुलांचं पूर्वशालेय शिक्षण या दृष्टिकोनातून अंगणवाडी सेविकांचं प्रशिक्षण या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. आणि 3 दिवसामध्ये विविध सत्रांतर्गत पोषणाबरोबरच मुलांच्या शिक्षणासाठी 3 ते 6 वयोगटातील मुलांच्या शिक्षणासाठी आपण या ठिकाणी अंगणवाडी सेविकांना प्रशिक्षण देणार आहोत.